गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी महसूल विभागातर्फे दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत महसूल पंधरवडा कार्यक्रम आयोजित करण्यात आले. दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीसला ज्येष्ठ नागरिकांकरता मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना कार्यक्रम तहसील कार्यालय येथे संपन्न झाले. अ, महसूल पंधरवडा अंतर्गत विविध कार्यक्रमासंदर्भात मार्गदर्शन करण्यात आले.
याची फार अडचण आपल्याला आहे. बंधूंनो, आपण सर्व ज्येष्ठ आहोत, आपल्याला संपूर्ण चांगली बुद्धी आहे, चांगला अनुभव सुद्धा आहे, परंतु हा अनुभव, या अनुभवाला कुठेतरी पूर्णविराम झालेला आहे. कारण आपला अनुभव कोणी घरातले किंवा आप्तेष्ट ऐकायला तयार नसतात आणि बाहेर आपण मोठ्या मोठ्या गोष्टी सुद्धा सांगतो. आज पूर्वी जो संसार होता हा म्हणजे आई आई वडील, आजोबा, नातू पतू असा म्हणून सर्वांचा हा संसार एकत्रित होता आणि त्यावेळेला घरचे मुख्य म्हणून आजोबा असायचे. वडील म्हणजे वडिलांचे वडील हे मुख्य असायचे आणि त्यांच्यामुळेच संपूर्ण घर हे चालत होतं. परंतु आता हा काळ बदललेला आहे. आपण खूप परिश्रमाने आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या पोरांना शिकवतो, काबाड कष्ट करतो, एक एक पैसा आपण जमवतो आणि आपला विद्यार्थी.